नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केटच्या आणखी एका लर्निंग व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. एखादा जो ट्रेडर असतो त्या ट्रेडरला काय हवं असतं? बुलिश स्टॉक्समध्ये त्याला अपेक्षा असते की आपण या बुलिश स्टॉक्समध्ये बुलिश आहे त्याच्यामुळे आपण त्याला बाय करू आणि बाय केल्यानंतर त्याच्यामध्ये चांगलं मोठं प्रॉफिट जे आहे ते कमवू, अशी अपेक्षा प्रत्येक ट्रेडरची असते. परंतु हा जो बुलिश ट्रेंड जो असतो त्या बुलिश ट्रेंडमध्ये बऱ्याचदा काय होतं की या ठिकाणी तो आपल्याला चांगला बुलिश आहे असं वाटतं आणि आपण ह्या ठिकाणी किंवा ह्या ठिकाणी त्याच्या एंट्री घेतो आणि ती एंट्री घेतल्यानंतर एंट्री घेण्याची वेळ आणि त्याच्यामध्ये डाऊन ट्रेंड सुरू होण्याची वेळ एकच होते. असं का होतं? तर या अशा प्रकारच्या बुलिश ट्रेंड असणाऱ्या स्टॉक्समध्ये एंट्री कुठे घ्यायची? ही जी लेवल आहे ही लेवल, त्याच्यानंतर ही लेवल आहे ही लेवल, ह्या लेवल्स आपल्याला ऑटोमॅटिक कशा मिळू शकतात? त्याच्यानंतर बुलिश स्टॉक्समध्ये आपण एकदम सेफ एंट्री कशी घेऊ शकतो? हे जर कधी शिकायचं असेल तर आपल्याला Fibonacci Retracement म्हणजे काय आहे भानगड, तर ती समजली पाहिजे. Fibonacci Retracement हे असं एक टूल आहे की जे तुम्हाला अप ट्रेंडमध्ये असेल स्टॉक तर एक चांगली एंट्री मिळवून देऊ शकतं आणि डाऊन ट्रेंड असेल चालू, तुम्हाला सेलिंगची एंट्री घ्यायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा एक चांगली एंट्री जी आहे ते मिळवून देऊ शकतं. तर हे फिबोनाची टूल नेमकं काय आहे ते बघूयात आपण आणि ह्याचा वापर कसा करायचा ते एकदम आपण प्रॅक्टिकल पद्धतीने जे आहे ते शिकणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आपला नेहमीप्रमाणेच खूप इंटरेस्टिंग होईल, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, कुठल्याही प्रकारे व्हिडिओ स्किप करू नका. फिबोनाची टूल हे एकदम महत्त्वाचं टूल आहे. या फिबोनाची टूलची आपण थेरॉटिकल पार्टमध्ये जाणार नाहीये, डायरेक्टली प्रॅक्टिकल पार्टमध्ये आपण शिरणार आहोत आणि त्याची माहिती घेणार आहोत. ते कसं वापरायचं, हे वापरून चांगलं प्रॉफिट कसं कमवायचं, चांगल्या एंट्री कशा घ्यायच्या, तर हे आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर बघा, तुम्ही चार्ट ओपन केल्यानंतर हे Tradingviewचा चार्ट आहे, ही Tradingviewची वेबसाईट आहे, त्याच्यामध्ये अकाउंट ओपन केलेलं आहे मी. तुम्ही सुद्धा तुमचं अकाउंट जे आहे ते ओपन करू शकता. ऑलरेडी बऱ्याच लोकांनी याच्यामध्ये अकाउंट ओपन केलेलं असेल. ह्या ठिकाणी हा जो लेफ्ट साईडचा जो टूल बार आहे ह्याच्यामध्ये आपल्याला हे जे तिसरा ऑप्शन जो आहे तर त्या तिसऱ्या ऑप्शनमध्ये फिबोनाचीचे वेगवेगळे प्रकार जे आहेत फिबोनाची आणि ज्ञान याचे वेगवेगळे प्रकार जे दिसतात. त्याच्यापैकी फिब रिट्रेसमेंट म्हणजे Fibonacci Retracement याला म्हटलं जातं. तर हा तुम्ही अशा पद्धतीने फेवरेट करून ठेवू शकता. फेवरेट करून ठेवला की तो आपल्याला ह्या ठिकाणी हा जो फेवरेट टूल बार आहे आपल्याला हा कस्टमाइज करता येऊ शकतो, कुठेही तुम्ही ठेवू शकता. तर त्याच्यावर आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, Tradingviewवर बेसिक प्लेलिस्ट आहे त्याच्यावर पण व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यावरून आपण आपल्याला लागणारी जी वारंवार लागणारे जे टूल्स आहेत ते आपण एकत्रित करून ठेवू शकतो आणि आपल्या सोयीनुसार ते डाव्या किंवा उजव्या बाजूला ऍडजस्ट करू शकतो. तर आता मी ह्या ठिकाणी तो घेतलेला आहे, मी इथून पण सिलेक्ट करू शकतो फिबोनाची टूल आणि ह्या ठिकाणावरून पण फिबोनाची टूल जे ते सिलेक्ट करू शकतो. ठीक आहे, आता आपण हे डिलीट करूया. आता हा चार्ट जो आहे तो मी ओपन केलेला आहे, हिंडाल्को कंपनीचा चार्ट ओपन केलेला आहे. हिंडाल्को ही मेटल सेक्टर मधली कंपनी आहे, त्याच्यामुळे ती एक चांगला अपट्रेंड आता सध्या दाखवते आहे.
कुठल्याही प्रकारचं बाय किंवा सेल रेकमेंडेशन या व्हिडिओचं नाहीये. फक्त तुम्हाला फिबोनाची म्हणजे काय आणि त्याचं प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन कसं करायचं हे दाखवण्यासाठी हा एक चार्ट उदाहरण स्वरूपात घेतलेला आहे. जाऊया पुढे आपण. आता हे फिबोनाची टूल जे आहे ते आपण घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ह्या अशा प्रकारच्या 5 ते 6 रेषा येत आहेत. आता ह्या 5 ते 6 रेषा मी जास्त वापरतो, मला त्याच गरजेच्या असतात म्हणून मी त्या फक्त ठेवलेल्या आहेत. अदरवाईज फिबोनाची टूल जर तुम्ही सुरुवातीला घेतलं तर या फिबोनाची टूलच्या सेटिंग्समध्ये आपण अप्लाय करूयात डिफॉल्ट्स. ठीक आहे, हे डिफॉल्ट अप्लाय केल्यानंतर आपल्याला ह्या अशा प्रकारच्या वेगवेगळ्या लेवल्स ज्या आहेत त्या बघायला मिळतात. ठीक आहे, आपण फिबोनाचीचं जे टूल आहे ते अपट्रेंडचा स्टॉक असेल तर त्याला आपण या अशा पद्धतीने वरच्या बाजूला सुद्धा ड्रॅग करून वापरू शकतो. आणि जर समजा डाऊन ट्रेंडमध्ये तुम्हाला ते फिबोनाची वापरायची असेल तर तुम्ही ते डाऊन ट्रेंडमध्ये सुद्धा वापरू शकता. तर ह्या ठिकाणी हा जो डाऊन ट्रेंड आहे तर त्याच्यासाठी आपण हे इथं वापरलेलं आहे. ठीक आहे, आता ह्या अशा पद्धतीने ते वापरता येऊ शकतं आपल्याला डाऊन ट्रेंडमध्ये. त्याच्यानंतर आता हे फिबोनाची टूलचं जे आहे ते आपल्याला कोणकोणत्या लेवल हव्या आहेत तर तेवढ्याच आपण ठेवूयात. म्हणजे मी पूर्वी जे केलेलं होतं ते त्याच्यासाठी काय करावं लागतं, ह्या इथं आपल्याला स्टाईल्समध्ये जे आहे ते गरजेच्या ज्या आहेत फक्त त्याच ठेवूयात आपण. 0, 0.23, 0.38, 0.5, 6 8, 6 1, 7 8, ही 1 आणि 1.6 ही नको आहे आपल्याला, 1.2 नको आहे आपल्याला आणि 3 नको आहे आणि ही 4 पॉईंट ती पण नको आहे. म्हणजे एवढ्याच आपल्याला हव्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला जे बॅकग्राऊंड आहे ते बॅकग्राऊंडचा जो कलर आहे तर तो सुद्धा नको आहे, त्याच्यामुळे आपण फक्त विदाऊट बॅकग्राऊंड कलर जे आहे ते ठेवले. बघा, हे चेक केलं की बॅकग्राऊंड कलर सुद्धा येतो आणि हे अनचेक केलं की बॅकग्राऊंड कलर सुद्धा गायब होतो. तुम्हाला प्राइस सुद्धा बघायची असेल चार्टवर, आता ह्या लेवलला प्राइस काय चालू आहे तर ती प्राइस सुद्धा या ठिकाणी दिसू शकते. तुम्हाला जर नको असेल प्राइस तर फक्त तुम्हाला कोणती लेवल आहे तर ते दिसेल. ठीक आहे, आपण प्राइस पण ठेवूया, प्राइस पण गरजेचे असतात. तर अशा पद्धतीने आपण सेटिंग केल्यानंतर, ही सेटिंग केल्यानंतर याला आपण सेव्ह ॲज आपण असं करू शकतो. सेव्ह ॲज करून तुम्ही तुमचं एक नाव जे आहे ते देऊ शकता आणि त्याला सेव्ह करू शकता. म्हणजे तुम्हाला ज्या वेळेला आपण फिब ओपन करू, फिबोनाची रिट्रेसमेंटचं टूल ओपन करू, त्यावेळेला ह्या अशा पद्धतीचंच मिळेल. जे डिफॉल्ट असतं तर ते डिफॉल्ट मिळणार नाही, ज्याची आपल्याला गरज नाही ते आपल्याला नकोय, ते ओपन होणार नाही. तर अशा पद्धतीचं आपल्या गरजेपुरती आपण कस्टमाइज केलेलं फिबोनाची टूल जे आहे ते ओपन होईल. आता ह्याच्यामध्ये जे आहे तर कन्सेप्ट काय आहे या फिबोनाचीचा, फिबोनाची आपल्याला का वापरायचं आहे, तर परत एकदा सांगतो. ज्या वेळेला अपट्रेंडमध्ये मार्केट चालू असतं त्यावेळेला बऱ्याच लोकांना हे अपट्रेंड बघून एंट्री करण्याची इच्छा होते, प्रत्येकालाच होते. अपट्रेंडचा स्टॉक आहे, बऱ्याच वर आल्यानंतर आपल्याला कळतं की अरे हा अपट्रेंड आहे ह्या स्टॉकमध्ये, याचं फंडामेंटल वगैरेचा अभ्यास केल्यानंतर हे पण खूप चांगलं आहे, परंतु एंट्री कुठे घ्यायची? जर समजा आपण ह्या ठिकाणी कुठेतरी एंट्री घेतली तर बऱ्याचदा ती आपली एंट्री फसू शकते. तर असं कुठल्याही ठिकाणी एंट्री घेण्याच्या ऐवजी आपण काय करायचं असतं तर हे फिबोनाचीचं टूल जे आहे ते आपल्याला वापरायचं असतं. आता समजा मार्केट समजा ह्या ठिकाणी कुठेतरी आहे, ह्या ठिकाणी मार्केट आहे समजा, तर आपल्याला एंट्री एक्झॅक्टली कुठं घ्यायची तर ते ह्या ठिकाणी समजू शकतं. ह्या कॅन्डलला जर समजा मार्केट चालू असेल तर ही जी लेवल आहे तर ही लेवल आहे 23%ची. हिला 23% म्हटलं जातं, हिला 38% म्हटलं जातं, हिला 50% म्हटलं जातं, हिला 61% जे आहे ते म्हटलं जातं. तर साधारणतः रिट्रेसमेंट म्हणजे काय, तर ज्या वेळेला कुठलाही स्टॉक अपट्रेंड चालू असतो तर तो सरळ सरळ काही अपट्रेंडमध्ये जात नाही, तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा सायकोलॉजीचे ट्रेडर्स या अपट्रेंडमध्ये सामील असतात. त्याच्यामुळे काही लोक जे आहेत ते इकडनं बसलेले असतात, ते ह्या ठिकाणी जे ते उतरतात, प्रॉफिट बुक करतात. त्याच्यामुळे छोटासा डाऊन ट्रेंड जो आहे तो येऊ शकतो किंवा एक रिट्रेसमेंट येऊ शकते, पुल बॅक येऊ शकतो खालच्या बाजूला. तर हे एकदम नॅचरल गोष्ट असते की खूप मोठा अपट्रेंड झाल्यानंतर एक पुल बॅक जो आहे तो येतो, एक रिट्रेसमेंट येते, कुठंतरी स्टॉक जो आहे तो थोडासा दम घेतो. तर तो दम कुठे कुठे घेतो, तर तो ह्या लेवलमध्ये दम घेतो. तो जर समजा त्या स्टॉक्सचे फंडामेंटल्स खूप चांगले आहेत, लोकांचा त्याच्यावर खूप विश्वास आहे, तर एखादा तो स्टॉक जो आहे तो ही जी 23%ची जी लेवल आहे रेड कलरची लाईन, तर ह्याच ठिकाणी विश्रांती, इथपर्यंतच विश्रांती घेईल आणि इथून परत त्याची घोडदौड जी ती सुरू करेल. बऱ्याचदा ह्या लेवलला विश्रांती घेतल्यानंतर तो एका कॅन्डल नंतर दुसऱ्या कॅन्डलला लगेच वरती जाऊ शकतो किंवा थोडंसं ह्या 23%च्या लेवलला कन्सॉलिडेशन होऊ शकतं आणि मग वरती जाऊ शकतो, अशा त्याच्यामधल्या शक्यता असतात. तर तो खूप बुलिश आहे स्टॉक, म्हणजे त्यांनी फक्त 23%ची म्हणजे एकदम उथळ प्रकारची रिट्रेसमेंट घेतलेली आहे, म्हणजे अगदी छोटीशी रिट्रेसमेंट घेतलेली आहे असा त्याचा अर्थ आहे. त्यानंतर काही स्टॉक जे आहेत ते 38%ची रिट्रेसमेंट जे ते घेतात, तिथपर्यंत ह्या ऑरेंज कलरच्या लाईनपर्यंत खाली येतात आणि तिथून मग ते परत वरती जातात. असेही स्टॉक्स आपल्याला दिसतील, आपण आता प्रॅक्टिकली बघूच. त्यानंतर काही स्टॉक्स जे आहेत ते 50%च्या रिट्रेसमेंट पर्यंत येतात, काही स्टॉक्स जे आहेत ते 61%च्या रिट्रेसमेंट पर्यंत खाली येतात. तर ही जी आहे ती एकदम नॅचरल कंडिशन असते की साधारणतः ज्या वेळेला रिट्रेसमेंट होते तर ती रिट्रेसमेंट जी ती 50% ते 61%च्या लेवलपर्यंत होते. तिथं त्यांनी थोडासा दम घेतला. आपण असं सोप्या भाषेमध्ये समजून घेण्यासाठी सांगू, ही ऍक्च्युली काही टेक्निकल भाषा नाहीये, परंतु बोली भाषेत तुम्हाला समजण्यासाठी सांगतोय. इथं जर त्यांनी दम घेतला तर इथून तो पुढच्या रॅलीसाठी तयार होतो. तर ह्या ठिकाणी तो दम घेतो आणि ह्या ठिकाणावरून तो परत त्याची रॅली जी ती सुरू करतो. अशा पद्धतीने आपल्याला हे समजून घ्यायचं आहे. बरेचसे स्टॉक्स जे ते इथूनच वरती जातात, काही इथून जातात, काही इथून जातात. बरेचसे मॅक्झिमम स्टॉक्स जे ते ह्या 50% ते 61% ह्या रेंजपर्यंत येतात आणि इथून वरती जातात. जर समजा ह्या 61%च्या खाली जर कधी जायला लागला तर तो ट्रेंड चेंज झाला असं आपण त्याला म्हणू शकतो. तो स्टॉक जो आहे तो बुलिश मोडमध्ये नाही राहिला असं आपण म्हणू शकतो. ह्या ठिकाणी आपण त्याला लॉंग टर्म इन्व्हेस्टर जरी असाल तर या ठिकाणी आपण त्याला एक्झिट करू शकतो. ह्या लेवल्सचा उपयोग फक्त काही एंट्री घेण्यासाठीच नाही, तर आपल्याला स्टॉप लॉस आपला इन्व्हेस्टमेंटमध्ये असेल किंवा शॉर्ट टर्म trading मध्ये सुद्धा असेल तर स्टॉप लॉस कुठे घ्यायचा, कुठून एक्झिट व्हायला पाहिजे, तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला वापर होऊ शकतो.
तर अशा पद्धतीने ही Fibonacci Retracement जी आहे ती आपल्याला वापरली जात असते. ह्या फिबोनाची ज्या ज्या लेव्हल्स आहेत तर ह्या लेव्हल्स पासून आता ही काढायची कशी, आता मी इथं काढून दाखवलो तुम्हाला, परंतु याच्या मागचं मेन कशी काढायची ह्याच्याबद्दल काही बोललो नाही. तर कशी काढायची असते, तर प्रिव्हियस जो लो असतो, जर समजा अपट्रेंडमध्ये तुम्हाला जर काढायचं असेल तर प्रिव्हियस लो पासून ते रिसेंट हाय जो असेल तर तिथपर्यंत आपल्याला हे जे ते ड्रॅग करून म्हणजे खेचून आपल्याला ती लेवल जी आहे ती आखायची असते. अशा पद्धतीने ही Fibonacci Retracement लेवल जी आहे ती आपल्याला काढायची असते. प्रिव्हियस लो, मेजर लो जो असतो तो आणि मेजर हाय असेल तो हाय, अशा पद्धतीने आपल्याला ती खेचायची असते. आता ही अप ट्रेंडमध्ये आपल्याला अशा पद्धतीने करायची असते. डाऊन ट्रेंडमध्ये जर कधी आपल्याला करायची असेल तर मी तुम्हाला डाऊन ट्रेंडमध्ये डेली टाइम फ्रेममध्ये दाखवतो. हे बघा, ह्या ठिकाणी आपण ही Fibonacci Retracement घेतली. हा जो हाय आहे त्या हाय पासून ते जो रिसेंट लो असेल त्या रिसेंट लो पर्यंत हा जो येतो इथला रिसेंट लो जो येतो आपल्याला दिसतोय, तर तिथपर्यंत आपण त्याला घेऊयात. त्याच्यानंतर हे बघा एक्झॅक्टली 61%च्या खाली आलेला आहे आणि तिथून त्यांनी रिव्हर्सल घेतलेला आहे, परत खाली आलेला आहे. म्हणजे हा डाऊन ट्रेंड जो आहे तो कन्फर्म झालेला आहे, परत डाऊन ट्रेंडमध्येच तो गेलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला या Fibonacci Retracementचा अप ट्रेंडमध्ये आणि डाऊन ट्रेंडमध्ये वापर जो आहे तो करायचा असतो. हेच लेवल जे आहे ते तुम्ही अशा पद्धतीने पण, त्याला परत डिलीट करतो, आपल्याला ते ऍडजस्ट सुद्धा करता येतात. हा हाय आहे आणि हा लो आहे, बरोबर. आता ह्या ठिकाणावरून तो 61%च्या पण वरती गेलेला आहे, म्हणजे हा डाऊन ट्रेंड जो होता इथून ते इतका डाऊन ट्रेंड, तर तो डाऊन ट्रेंड संपलेला आहे आणि इथून अप ट्रेंड जो आहे तो सुरू झालेला आहे. बघा ह्या ठिकाणावरून अप ट्रेंड परत सुरू झालेला आहे. तर जर समजा तुम्ही ह्या ठिकाणी डाऊन म्हणजे थोड्या छोट्या टाइम फ्रेममध्ये जर तुम्ही सेलिंगमध्ये असाल तर, म्हणजे intraday मध्ये सुद्धा तुम्हाला वापरता येईल ही गोष्ट, तर सेलिंगमध्ये तुम्ही असाल तर ह्या ठिकाणापर्यंत जर समजा तुम्ही आले तर इथून तो वरती जाऊ शकतो. इथून आपण ह्या सेलिंगच्या ट्रेडमधून एक्झिट करायला पाहिजे असा त्याचा अर्थ होतो. असंच बुलिश ट्रेंडमध्ये सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही Fibonacci Retracement जी ती वापरायची असते. रिट्रेसमेंट म्हणजे काय, तर एक प्रकारचं पुलबॅक. पुलबॅक म्हणजे वर जात असताना थोडंसं खाली येणं किंवा खाली जात असताना थोडंसं वर जाणं, त्याला म्हणायचं पुलबॅक किंवा रिट्रेसमेंट. तर त्या रिट्रेसमेंटच्या लेवल ज्या आहेत त्या आपल्याला एक चांगली एंट्री देऊ शकतात आणि स्टॉप लॉस सुद्धा आपल्याला फिक्स सांगू शकतात.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.